नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आरबीआय अलर्ट, नोव्हेंबर आणि डिसेंबर पेन्शन डीए अपडेट 2025, नवीन बँक ऑर्डर जारी. रिझर्व्ह बँकेने नोव्हेंबर आणि डिसेंबर 2025साठीच्या महागाई भत्त्याबाबत निवृत्तीवेतनधारकांसाठी नवीन निर्देश जारी केलेले आहेत. या अपडेटमुळे विविध सरकारी बँकांकडून पेन्शन मिळवणाऱ्या पेन्शनधारकांवर परिणाम होणार आहे. नवीन आदेशामुळे सुधारित महागाई भत्ता पेन्शन खात्यामध्ये आता वेळेवर जमा होणार आहे. आता पेन्शन पेमेंट अचूक बदल, पात्रता आणि बँका हे अपडेट कसे लागू करतील हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पाहावा, जेणेकरून आपणास सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. नोव्हेंबर आणि डिसेंबर 2025च्या महागाई भत्त्याच्या सुधारणेमुळे सरकारने जाहीर केल्याप्रमाणे आता पेन्शन पेमेंटमध्ये विशिष्ट टक्केवारीने वाढ होणार आहे. बँका नवीनतम महागाई भत्त्याच्या दरानुसार पेन्शनची रक्कम आपोआप समायोजित करतील आणि पेन्शनधारक अतिरिक्त फॉर्म सादर न करता आता त्यांच्या खात्यात ही सुधारित रक्कम जमा होणार आहे. सेवानिवृत्त कर्मचारी, अपंग पेन्शनधारकांसह सर्व सरकारच्या पेन्शनधारकांना महागाई भत्ता सुधारणेचा लाभ मिळणार आहे. सार्वजनिक क्षेत्रातील बँका आणि पोस्ट ऑफिसमधून पेन्शन मिळवणाऱ्यांनाही याचा फायदा होणार आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरसाठी सुधारित महागाई भत्ता थेट पेन्शनधारकांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश आरबीआयने बँकांना दिलेले आहेत. बँकांनी काटेकोरपणे वेळेचे पालन करण्याचेही निर्देश देण्यात आलेले आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या महागाई भत्त्यात सुधारणा ही आरबीआय आणि सरकारची स्वागतार्ह पावले मानली जात आहे, ज्यामुळे आता पेन्शनधारकांना मोठा आर्थिक फायदा होणार आहे.